C Marathi, चर्चाही होणारच.
ग्रामीण भागातील शेतकरी व लघु उद्योजकांना आर्थिक आधार देत प्रगतीचा ठसा उमटवणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी क्रेडिट सौहार्द सहकारी संघ मांजरीच्या तिसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत यंदा संघाला तब्बल शेहेचाळीस लाख चार हजार चारशे त्र्याण्णव रुपयांचा निव्वळ नफा झाल्याचं अध्यक्ष अशोक काळवीर यांनी जाहीर केलं. सभासदांना थेट पंचवीस टक्के लाभांश वाटप करण्यात येणार आहे. संस्थेच्या संस्थागत दिवंगत कैलासवासी अण्णासाहेब यादव यांनी दाखवलेल्या वाटेवर संघाची वाटचाल सुरू आहे. ग्रामीण जनतेच्या जीवनमान उंचावण्यासाठी केला जाणार हा प्रामाणिक प्रयत्न असल्याचं काळवीर यांनी नमूद केलं. संघाचे मुख्य व्यवस्थापक सुखदेव पाटोळे यांनी अहवाल सादर करताना सांगितलं की सध्या संघाचे एक हजार दोनशे सहा सभासद असून शेअर भांडवल आठ लाख पंच्याण्णव हजार सहाशे रुपये, फंड तीन कोटी बासष्ट लाख एकोणसत्तर हजार रुपये, ठेवी सोळा कोटी एक्कावन्न लाख सव्वीस हजार रुपयात. चालू वर्षात सभासदांना बारा कोटी पाच लाख पंचेचाळीस हजार रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलंय. संघाची एकूण गुंतवणूक सहा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख बत्तीस हजार रुपये इतकी आहे. इंगळी, उगार व मांजरीवाडी इथं शाखा कार्यरत असून लवकरच परिसरातील इतर भागात ही नवीन शाखा सुरू करण्याची योजना असल्याचं त्यांनी सांगितलंय. सभेत परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून प्रोत्साहनपर धनराशी देण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष विश्वास रसाळे, संचालक परशुराम तोरसे, मोहन लोकरे, रामचंद्र भोसले, ज्ञानेश्वर पाटोळे, विठ्ठल टोनपे, बहु बब्रुवान सारापुरे, जहांगीर कोथळी, सागर चव्हाण, अभिमन्यू यादव, चंद्रकांत खडके, सुशीला काडापुरे, सुषमा रोडे आदींसह शाखा समिती सदस्य, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत विनायक तोरसे यांनी केलं, सूत्रसंचालन चंद्रसेन कदम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन राजू नाईक यांनी मांडले. C मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.